नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड आवक एक हजार सत्तर क्विंटल, किमान दर दहा हजार रुपये, कमाल दर बारा हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार आठशे रुपये. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगोली आवकल एक हजार आठशे क्विंटल, किमान दर दहा हजार पाचशे रुपये, कमाल दर बारा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती वाशिम आवकली सहा हजार क्विंटल, किमान दर दहा हजार शंभर रुपये, कमाल दर बारा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती सांगली आवकली सहाशे नव्वद क्विंटल, किमान दर दहा हजार शंभर रुपये, कमाल दर बारा हजार चौदा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार एकशे पन्नास रुपये जात आहे राजापुरी हळद.